या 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 हा तुमचीच कमी होती, तुम्ही सुद्धा येऊन गेले, आभारी आहे तुमचे. या सखाराम भाऊ या.
नमस्कार.
काय चाललं?
हा
सालाबादाप्रमाणे भरणारी यात्रा, यात्रेमध्ये हरी उत्सव, हरी उत्सवमध्ये आलेला तमाशा, तमाशामध्ये आलेल्या भाविक बाया, आपण त्या बायांचं काहीतरी ऐकू.
हा हा हा
हो चालतो ना, चाल.
या बाई, राम राम. हा काय ताई?
बाई माणसाला कोणी राम राम करतात का?
ते का होईल राम ना कितला कडा आहे.
अहो रामना कटाया नाही, त्या ती बाई तिना नवराले राम म्हणस राम.
हा राम म्हण आणि बाकीना बाया काही जड्या म्हणतेस का मग? अरे काय तुम्ही बी या या कालू राम की जामुरी पालखी बळे चला.
त्या बाईला जेवणा नाव समजत नाही रे काका म्हणे.
बाई हो अक्का, देवाचं नाव कळत नाही. बायला काय म्हणते?
मानी काकर.
भाकरले
ओय, गैरी लागते रे.
गैरी लागली रे भाऊ, गैरी लागली.
पाणीले मानीन भाकरले काकर. नवराल भाऊ म्हणस का?
अरे नवरा मला समजतो.
ओ म्हणा बापरे, या बाईले मुद्दामी वस्तू नवरा काबर समजस.
नवरा का बरं समजावणी तो येस पोरावर फवारा मारस ना टर
फवारा मारत, हा फवारा मारत दिनभर आव काय करत आणि रातभर.
असा
बाई देवाचं नाव कसं घ्यायचं?
कसं?
देवाच्या दारू भक्षण भारी, ज्याने मुक्तीचारी साधविल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, आसुनी संसारी जीव वेदकारी, वेदच्या सुपारी पायी सदा, ज्ञान जमन व्यासाच्या खुना, द्वारकीच्या राणा पांडवा घरी. काल एकादशी चला जाऊ पंढरीसी, संत महंत होतील भेटी, अरसुना सुनाडवंती, चंद्रभागेचं करू स्नान, घेऊ देवाचे दर्शन, तुका म्हणे पंढरपूर हे जे संताचे माहेर.
बोला पुंडलिक वरदा कृष्ण हरिदेव पंढरीनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की.
हरी विठ्ठल जय जय.
उठ र उठ र हनुमान तुला मानस लगीन करणार देवा तुला देलास.
तुम्ही मायना टाकली ना, माले माले बी माले बी म्हणतं काहीतरी चांगलंच आहे म्हणतं. तुम्ही नाही असं गाणं गावस का? हा आई स्पेशलिस्ट हनुमान बाबांना गाण्याचे असं गाणं नाही म्हणत.
अरे पोरीने पावती लागली ती त्या शाळा पडली का ना?
हा आपले पावती असतील. हा बाई तुम्हाला जसं येईल तसं देवाचं नाव घ्या.
येडं का ना?